नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आणि आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्क.
एका जिद्द. रद्द करा रे, रद्द करा, रद्द करा रे, रद्द करा. समुद्र आमच्या कोळ्यांचा नाही कोणाच्या बापाचा. समुद्र आमच्या कोळ्यांचा नाही कोणाच्या बापाचा. Go back, go back, JNPT go back, go back, go back, JNPT go back. काटेंगे भाई काटेंगे, मच्छी जैसे काटेंगे, काटेंगे भाई काटेंगे, मच्छी जैसे काटेंगे. Go back, go back, JNPT go back, go back, go back, JNPT go back. अरे सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. Go back, go back, JNPT go back, go back, go back, JNPT go back.
Wadhwan बंदर रद्द. बोलू. एका जिद्द. गणेश की वाढवण बंदर रद्द, वाढवण बंदर रद्द, वाढवण बंदर रद्द, वाढवण बंदर रद्द करा. समुद्र आमच्या बापांचा नाही कोणाच्या बापाचा. समुद्र आमच्या कोल्यांचा नाही कोणाच्या बापाचा. रद्द करा, रद्द करा, वाढवण बंदर रद्द करा. चले जाओ, चले जाओ, वाढवण बंदर रद्द करके चले जाओ. रद्द करा, रद्द करा, वाढवण बंदर रद्द करा. समुद्र आमच्या कोल्यांचा नाही कोणाच्या बापाचा. Go back, go back, JNPT go back. हा आमचा कोळ्यांसाठी काळा दिवस आहे.
जे कोणी आमच्या समुद्रावर राज्य करायला बघतील त्यांची वाढवण बंदरची इच्छा अपुरी राहील आणि ते नष्ट होईल, हे समुद्रात बुडून जाईल. ही आमची कोल्यांची या सरकारवर, JNPTवर शाप आहे, शाप कोल्यांचा. हे लक्षात ठेवा, कोल्यांचा शाप हा महाभयंकर असतो. तो समुद्रात झुंजतो. एक दिवस तरी तुम्हावर समुद्र झुंजेल आणि तुम्हाला नष्ट करील. आम्ही समुद्राची पूजा करून आम्ही वाढलेलो आहोत आणि समुद्रानेच आम्हाला जन्म दिला असं समजून आम्ही हा मोर्चा काढीत आहेत आणि या वाढवण बंदरला विरोध करत आहोत. रद्द करा, रद्द करा, वाढवण बंदर रद्द करा.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra न्यूज नेटवर्क. आमच्या नवनवीन बातम्या आणि बातम्यांचे नवनवीन अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.